मंडळी, कमी तेलामध्ये वरतून एकदम कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असा साबुदाणा वडा आज आपण बनवणार आहोत. उपवास असो की नसो, साबुदाणा वडा हा तर सर्वांनाच खूप आवडतो, परंतु डीप फ्राईड आयटम्स आपण बऱ्याचदा टाळतो. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणा वडा जास्त चिकट न होण्यासाठी साबुदाणा भिजवतानाच काही काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी 2 वाटी साबुदाणा 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातलं एक्सेस स्टार्च जे असतं ते निघून जातं. आणि पाण्याचं प्रमाण हे फक्त साबुदाणा पूर्ण पाण्यामध्ये भिजला पाहिजे एवढंच ॲड करायचं, जास्त पाणी बिलकुलही ॲड नाही करायचं. आणि त्याला कमीत कमी 4 तास तरी सोक करण्यासाठी ठेवायचं. म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम छान मोकळा मोकळा असा आपला साबुदाणा भिजून निघतो. हा साबुदाणा मोकळा करताना तुम्ही बघू शकता हाताला चिटकत सुद्धा नाहीये, त्यामुळे वॉश करतानाची ही टेक्निक नक्की लक्षात घ्यायची. 2 वाटी साबुदाण्यासाठी 2 मीडियम साईज बटाटे ते आधी वाफून घेतलेले होते आणि त्याचा व्यवस्थित किस करून घेतला. ह्या ठिकाणी आपण कधी पण बटाटे स्मॅश करून वापरण्याऐवजी जर त्याचा किस करून वापरला तरीसुद्धा साबुदाणा वडा हा बिलकुलही चिकट होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, बटाटे वाफवताना ते डायरेक्ट कुकरला लावायचे नाही, ते कोणत्या तरी एखाद्या भांड्यामध्ये ठेवायचे आणि नंतरच कुकरला वाफवून घ्यायचे, म्हणजे तो बटाटा जास्त चिकट होत नाही. बटाटा आणि साबुदाणा मिक्स केल्यानंतर काही बेसिक मसाले त्यामध्ये ॲड केले, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लाल तिखट, शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ. हिरवी मिरची खूप कमी वापरली म्हणून थोडंसं लाल तिखट ॲड केलं होतं. आणि जर आवडत असेल तर तुम्ही जिरे किंवा जिरेपूड जर उपवासाला जमत असेल तर ॲड करायची. थोडंसं लिंबूसुद्धा पिळून ॲड करायचं, त्यामुळे वडा खाताना छानपैकी चटपटीत लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे सर्व मिश्रण एकदा छानपैकी हाताने मिक्स करून घ्यायचं. आपण बटाटे किसून टाकल्यामुळे हे सुद्धा आपल्या हाताला बिलकुलही चिटकणार नाही. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याचे गोळे बनवून घ्यायचे. आपण हे साबुदाणा वडे आप्पेपात्रात बनवणार आहोत. आपल्या आप्पेपात्रामध्ये जशी साईज आहे त्यानुसार आपण त्याचे सर्व गोळे बनवून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी सर्व मिश्रणाचे साबुदाण्याचे गोळे बनवून तयार केले होते. म्हणजे आता आपल्याला फ्राय करायला एकदम सोपं जाणार. एकसारख्या साईजचे सर्व गोळे बनवून तयार केले की आपल्याला आप्पेपात्रामध्ये सोडायलाही सोपं जातं आणि छान व्यवस्थित एकसारखेच कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे फ्राय होऊन निघतात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आप्पेपात्र छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तेल सोडायचं. तेलसुद्धा जास्त काही ॲड करण्याची गरज नाही. वाटलंच तर आपण वरतूनसुद्धा परत चमच्याने थोडं थोडं तेल सोडू शकतो. मी सर्वप्रथम फक्त अर्धा अर्धा चमचाच तेल ॲड केलं होतं आणि तसंच 2 मिनिटांनंतर त्याला आपण फिरवून घ्यायचं. सर्व साईडनी प्रत्येक 2 मिनिटाला आपण हे साबुदाणा वडे फिरवत राहायचं. कमी तेलामध्ये एकदम छान वरतून कुरकुरीत असे आपले साबुदाणा वडे बनून तयार होतात.
आप्पेपात्राचे जे आतमधल्या साईडचे साबुदाणा वडे आहेत ते लवकर फ्राय होतील, कारण त्या साईडला हीट जास्त असते. आपण आप्पे बनवताना सुद्धा पाहतो की आतमधले आप्पे लवकर वाफून निघतात. त्याप्रमाणेच जर ते लवकर फ्राय झाले असतील तर तुम्ही काढून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, खूप कमी फक्त अर्धा चमचा तेलामध्येच आपले साबुदाणा वडे बनून तयार होते. आतल्या साईडनी बिलकुलही कच्चे राहत नाहीत. तुम्ही त्याला थोडा वेळ झाकूनही ठेवू शकता, छानपैकी वाफून सुद्धा निघतील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम गिल्ट फ्री साबुदाणा वडे तुम्ही बिनधास्त उपवासाला खाऊ शकता किंवा मुलांना नाश्त्यासाठी किंवा त्यांच्या आवडीचं म्हणून पदार्थ म्हणून डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. आणि कोणत्याही शेंगदाण्याची चटणी जी उपवासाची असती त्यासोबत तुम्ही हे सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. Thank you. उपवासाच्या वेळेस ही चटपटीत चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी अर्धा वाटी शेंगदाणे, हिरवी मिरची आपल्या चवीनुसार जशी आपण तिखट खातो त्यानुसार ॲड करायची. ही चटणी आपण उपवासाचे आप्पे असो, डोसा, इडली कशासोबत सुद्धा ट्राय करू शकतो. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर अर्धा चमचा जिरे ॲड करायचे, आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि 2 चमचे दही. दही खूप आंबट असेल तर आपण फक्त एकच चमचा ॲड करायचं आणि थोडीशी साखर. त्यामुळे ही चटणी गोड नाही लागणार, परंतु तिखट आंबट ह्याचं चव बॅलन्स होते. गरजेनुसार पाणी ॲड करायचं. ह्या ठिकाणी जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतात. मी ह्या ठिकाणी कोथिंबीर ॲड केली नव्हती. आणि ह्याला मिक्सरमधून तुम्हाला पाहिजे त्या कन्सिस्टन्सीनी त्याला पेस्ट करून घ्यायची. गरज वाटल्यास पाणी आपण ॲड करू शकतो. आणि छानपैकी चटणीला खमंग अशी जिऱ्याची फोडणी ॲड करायची. जर तुम्ही जिरे खात नसाल तर फक्त तेलामध्ये एखादी दुसरी हिरवी मिरची किंवा लाल मिरची ॲड करून तुम्ही तीसुद्धा फोडणी ॲड करू शकता. आणि खमंग चटपटीत अशी आपली शेंगदाण्याची चटणी खास उपवासासाठी बनवून तयार आहे. ही चटपटीत खमंग चटणी आपल्या उपवासाच्या प्रत्येक पदार्थाची चव वाढेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.